राम मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आज आहे मित्रांनो नवरात्र उत्सव. समज आज नवरात्रीची पहिली माळ आहे आज. तर चला मित्रांनो, जायचं देवीच्या मंदिरामध्ये. देवीच्या मंदिराला आमच्या कलर ते द्यायला चालू होता, तर तुम्हाला दाखवतो बरं का. आता कलरिंग काम ते पूर्ण झालं असन. मी आज किंवा उद्याच्याला सप्ताह पण उभा राहीन, अखंड हरिनाम सप्ताह. तर चला जाऊ, दर्शन बी घेऊ आज नवरात्र उत्सवाचे आणि मंदिर पण दाखवतो तुम्हाला मी. तर हे पहा मित्रांनो, आलोय आता इथं मंदिरात आणि मंदिराच्या गेटवरच जरांगे पाटलाचा आणि छत्रपती शिवाजी महाराजाचा दोन्ही पुतळा आहे. तर चला जाऊ मधी, मधून पण दाखवतो तुम्हाला मंदिर ते मी पूर्ण परिसर ते. पूर्ण असे कडेने झाडं ते लावलेले. आणि सप्त्याचं नियोजन आहे. हे पहा, मंडप का अजून लावला नाही बरं का, मंडप पण लावतील. आणि हे पहा मस्त आणि असं कलरिंग लाइटिंग असं पूर्ण काम झालेलं आहे बरं का. सभा मंडपला पण असं बघा कलर केलेला आहे मस्त आणि भगवा. आणि मंदिराला पण बघा एकदम भारी मध्ये कलर आहे, पूर्ण असं उठून दिसतंय बरं का कलर. मंदिर पण आता लय खूप असं भारी दिसायला लागलं. थोडीशी अँगल मध्ये आहे तिथे. हो हो, त्याचा पूर्ण मंदिराचे असे कटडे ते बनवलेत. दर्शन घेऊ आपण कसं वाटलं. आणि पहा गणेशाची मूर्ती.
आणि देवीच्या मंदिराचा काय अजून दरवाजा उघडलेला नाही. त्या पाण्यात पण असं दाखवतो. देवीची मूर्ती पण बघा किती भव्य देवी. ती साडी ती नेसलेली नाही बरं का. आता सकाळी सकाळी आता गुरव येते. कस काय अशी साक्षात देवी बसलेली अशी मूर्ती वाटते देवीची. पाठीमागून पण आता प्रदक्षिणा मारू. आणि पहिले हे कटाडे ते नव्हते बरं का, आता कटाडे टाकले ते स्टील मध्ये. आणि पहा असं इकडून पण सभा मंडपाचा भव्य दिव्य असा मोठा सभा मंडप आहे देवीच्या मंदिराचा. आणि इथं सप्ताहाचं नियोजन करणार आहे, कीर्तन ते पूर्ण इथं होणार सभा मंडपामध्ये. बघा असा मोठा सभा मंडप आहे. आता आज तर कीर्तनाला त्याला सुरुवात होईल. अजून तर काय झालेलं नाही, अजून सकाळी सकाळीच शूटिंग घेतलंय मी आणि इथून पुढचं परत शूटिंग घेणार आहे मी. आजचा ह्यो पहिला दिवस आहे बरं का. उद्याच्याला तर मी परत शूटिंग घेणार दुसरी. तर चला घेऊ दर्शन. दर्शन तर घेतलं, परत एक वेळेस घेऊ. आता एकदम भव्य दिव्य सभा मंडप आणि भरपूर पटांगण आहे बरं का. भरपूर भरपूर किती बी असे लग्न कार्य ते होतात बरं का इथं देवीच्या मंदिरामध्ये. पूर्ण ते आपलं समज पसारा हे लागणार असतं का. आणि हे पहा पहा मित्रांनो दीपमाळ. आणि देवीच्या मंदिराला दोन दीपमाळ आहेत पहा. हा इकडे एक आहे आणि हा होम. तर चला घेऊ होंबाचं त्याचं दर्शन. आणि हे तुळशींद्रावण.
कलरिंग केलं त्याच्यामुळे तर लय भारी वाटायला लागलंय बरं का. पहिला होता बरं का कलर, पण ते उठत उठत समज जाता आलता, तर आता नवीन कलरिंग केली. तर चला मित्रांनो, झालंय आपलं दर्शन. आणि हे पहा, इकडून पण असा चौफेर चारी बाजून असं सारखी जागा आहे देवीला बरं का. मस्त राऊंड आहे, लग्न कार्य पण होते. तर चला मित्रांनो, आलतो सकाळी सकाळी देवीच्या दर्शनाला. आज नवरात्र उत्सव, मग आज सप्ताह तिथं उभा राहणारच आहे. तर तुम्हाला मगाशी सांगितले. तर व्हिडिओचा करतो शेवट मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. सबस्क्राईब पण करा. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.